MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
MAHARASHTRA POLICE TIMESचे साप्ताहिक भगवा प्रांतचे संपादक उमेश भाऊ काळे यांचा शिंदे गट शिवसेना जिल्हा संघटकपदी निवड झाल्याबद्दल शिव शाहू फुले आंबेडकर बहुउद्देशीय सामाजिक संस्था संस्थापक अमिताप्पा धडे यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्यावेळी मंडळाचे अध्यक्ष दिनेश सुरवसे, गणेश कादे, विजय अध्यक्ष धडे, आकाश शिंदे, टिल्लू नरवडे, दत्ता जाधव, जयकुमार धडे, राष्ट्रवादी सोशल मीडिया अध्यक्ष नामदेव हाक्के, महेश उडानशिवे, शिवराज लोमटे, चंदन कांबळे, परमेश्वर मस्के, MAHARASHTRA POLICE TIMES विशेष कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे, याकूब कल्याणी, समीर पठाण, सोहेल पठाण आदी उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.